दोन शहरं दोन महानगरपालिका आणि एक सामना राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध भाजप दोन हजार सतरापासून या दोन्ही शहरांवर भाजपची सत्ता होती फक्त महानगरपालिकेपुरती ताकद मर्यादित न ठेवता भाजपने इथं आपलं ग्राउंड भक्कम केलं आणि याच ग्राउंडला यंदा अजित पवारांनी आव्हान दिलं सुरुवातीला नुरा कुस्ती वाटलेली ही लढत नंतर एकेरीवर आली पण याच लढतीमुळे पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजपच्या स्वप्नांना दणका बसू शकतो असे एक्झिट पोल मधून दिसून आहे पण कुठल्या एक्झिट पोलचे आकडे काय सांगतायत कुणाच्या अंदाजानुसार भाजप एक हाती आहे आणि कुणाच्या अंदाजानुसार वारं आहे पाहूयात या व्हिडिओ मधून नमस्कार मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू दोन हजार सतराच्या निवडणुकीत पुण्यात सगळे पक्ष वेगवेगळे लढले होते तेव्हा भाजपने एकशे बासष्ट पैकी सत्त्याण्णव जागा जिंकल्या होत्या तर राष्ट्रवादी काँग्रेसने एकोणचाळीस जागा जिंकल्या होत्या शिवसेनेला दहा तर काँग्रेसला नऊ जागा मिळाल्या होत्या यंदा एक्केचाळीस प्रभागांमध्ये एकशे पासष्ट जागांसाठी मतदान झालं यावेळी काँग्रेस आणि ठाकरे गट मनसे वगळता भाजप राष्ट्रवादी काँग्रेस एकनाथ शिंदेची शिवसेना हे पक्ष वेगवेगळे लढले तर पिंपरी चिंचवडमध्ये दोन हजार सतराला भाजपने एकशे अठ्ठावीस पैकी अठ्याहत्तर जागा जिंकल्या होत्या राष्ट्रवादी काँग्रेसने पस्तीस तर शिवसेनेने नऊ आणि मनसेनं एक जागा जिंकली होती इथंही यावेळी भाजप विरुद्ध राष्ट्रवादी हाच मुख्य सामना आहे पिंपरी चिंचवडमध्ये आता एक्झिट पोल मधून काय समोर येत आहे पुण्यामधून काय समोर येत आहे आकडे काय सांगतायत तर पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजपचा महापौर बसण्याची शक्यता आहे पण अजित पवारांनी या दोन्ही महानगरपालिकांमध्ये भाजपला टशन दिलीये आधी बोलूयात पुण्याबद्दल तर साम टीव्हीच्या एक्झिट पोलनुसार पुण्यात भाजपला एक हाती सत्ता मिळणार नाही राष्ट्रवादी काँग्रेस इथं मोठा गेम करू शकते सामच्या एक्झिट पोलनुसार भाजपला पुण्यात एकशे पैकी सत्तर जागा राष्ट्रवादी काँग्रेसला जागा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला बारा जागा काँग्रेसला आठ ठाकरेंच्या शिवसेनेला पाच जागा मिळतील असा अंदाज वर्तवला आहे या अंदाजानुसार भाजपला बहुमताचा आकडा गाठायला शिंदेच्या शिवसेनेला सोबत घ्यावं लागू शकतं तर हे आकडे निकालच दिसले तर अजित पवार भाजपला सत्तेपासून लांब ठेवण्यासाठी वेगळा प्रयोग करू शकतात किंवा स्वतः किंग मेकर ठरू शकतात मुळात हे आकडे निकालात दिसले तर हा पुणे भाजपला लागलेला सुरुंग ठरेल साम टीव्हीच्या एक्झिट पोलनुसार पुण्यात भाजपचं सत्तेचं स्वप्न अवघड ठरू शकतं तर अजित पवार बरीच मोठी मुसंडी मारून फक्त विरोधाचा नाही तर सत्तेचा चेहरा बनू शकतात तर प्राप्तच्या एक्झिट पोलनुसार पुण्यात भाजपची एक हाती सत्ता येऊ शकते प्रापच्या एक्झिट पोलनुसार भाजपला पुण्यात एकशे पासष्टपैकी त्र्याण्णव जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला त्रेचाळीस जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला आठ जागा काँग्रेसला आठ जागा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सहा जागा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सात जागा मिळतील तर मनसेची पाठी कोरे राहील प्रापनुसार पुण्यात एकटी भाजप बहुमताच्या पुढे जाऊ शकते अर्थात अजित पवारांमुळे भाजपच्या मिशन वन ट्वेंटी फाईव्हला ला ब्रेक बसू शकतो पण अजित पवारांना दोन्ही राष्ट्रवादीच्या मिळून पन्नास जागांवर यश मिळेल काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जुन्या ताकदीच्या आसपास जाणाऱ्या जागा मिळू शकतात पण पुण्यात भाजपचा महापौर पदाचा आणि एक हाती सत्तेचा मार्ग मोकळा आहे अर्थात अजित पवारांचा दणका सहन करून असा प्राप्तचा अंदाज आहे तर रुद्रच्या एक्झिट पोलनुसार पुण्यात भाजपची एक हाती सत्ता येऊ शकते पण त्यांना शंभरचा आकडा ओलांडता येणार नाही पण अजित पवारांना सुद्धा बॅकफुटला जावं लागू शकतं रुद्रच्या एक्झिट पोलनुसार आठ ते बारा जागा काँग्रेसला दहा ते पंधरा जागा ठाकरेंच्या शिवसेनेला दोन ते तीन जागा मनसेला दोन ते तीन जागा तर इतरांना पाच ते दहा जागा मिळतील असा अंदाज आहे यानुसार भाजपची एक हाती सत्ता येऊ शकते एकत्रित राष्ट्रवादीला दोन मध्ये मिळालं यश मिळू पण इथं भाजपच्या सत्ता रथाला शंभरीच्या आत अडकवण्यात काँग्रेस आणि एकनाथ शिंदे फॅक्टर मोठा ठरू शकतो यानंतर बोलूयात पिंपरी चिंचवड बद्दल तर साम टीव्हीच्या एक्झिट पोलनुसार पिंपरी चिंचवड मध्ये भाजपची एक हाती सत्ता येऊ शकते इथं अजित पवारांच्या वर्चस्वाला मोठा आदरा बसू शकतो साम टीव्हीच्या एक्झिट पोलनुसार भाजपला पिंपरी चिंचवडमध्ये एकशे अठ्ठावीस पैकी सत्तर जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला बेचाळीस जागा शिंदेच्या शिवसेनेला पाच जागा ठाकरेंच्या शिवसेनेला दोन मनसेला दोन आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सात जागा मिळतील आणि काँग्रेसला शून्य जागांवर समाधान मानावं लागेल असा अंदाज आहे साम टीव्हीच्या एक्झिट पोलनुसार पिंपरी चिंचवडमध्ये भाजपची एक हाती सत्ता येऊन महापौर बसू शकतो तर अजित पवारांना मात्र पन्नास जागांवर समाधान मानावं लागू शकतं तर प्राप्तच्या एक्झिट पोलनुसार पिंपरी चिंचवड मध्ये भाजप अगदी काठावर सत्तेत येऊ शकते इथं अजित पवार भाजपला तगडी फाईट देऊ शकतात प्राबच्या एक्झिट पोलनुसार भाजपला पिंपरी चिंचवडमध्ये चौसष्ट जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला एकावन्न का जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला दोन जागा ठाकरेंच्या शिवसेनेला शून्य जागा शिंदेंच्या शिवसेनेला नऊ जागा मनसेला एक आणि काँग्रेसला एक जागा मिळेल असा अंदाज आहे पिंपरी चिंचवडमध्ये बहुमताचा आकडा चौसष्ट आहे त्यामुळे या आकड्यानुसार भाजप काठावर येऊ शकते त्यामुळे इथे शिंदेंचा टेकू भाजपला घ्यावा लागू शकतो पण अजित पवार इथंही किंगमेकर ठरू शकतात तर रुद्राच्या एक्झिट पोलनुसार पिंपरी चिंचवडमध्ये भाजप वन साईड सत्ता बसू शकते तर अजित पवारांची जादू मर्यादित राहू शकते रुद्राच्या एक्झिट पोलनुसार भाजपला पिंपरी चिंचवडमध्ये सत्तर ते पंच्याऐंशी जागा राष्ट्रवादी काँग्रेसला पस्तीस ते चाळीस जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला एक ते दोन जागा ठाकरेंच्या शिवसेनेला एक ते तीन जागा शिंदेच्या शिवसेनेला चार ते आठ जागा मिळू शकतील मनसेला एका जागेवर समाधान मानावं लागू शकतं तर काँग्रेसची पार्टी कोरे राहू शकते आता या आकड्यानुसार भाजपचा सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा आहे पण अजित पवारांची धाव या आकड्यांनुसार लिमिटेड ठरू शकते आता या सगळ्या पोल्सचा एकत्रित विचार केला तर पुण्यात तीन पैकी दोन पोल्सच्या अंदाजानुसार भाजपची एक हाती सत्ता येऊ शकते तर एका पोलनुसार अजित पवार किंग मेकर ठरू शकतात पिंपरी चिंचवडमध्येही दोन एक्झिट पोल्सने भाजपला एक हाती कौल दिलाय तर एका पोलनुसार अजित पवार सत्तेची चावी फिरवू शकतात पण पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजपला मागच्या इलेक्शनपेक्षा कमी जागा किंवा तेवढ्याच जागा मिळतील आणि भाजपचं एक हाती वर्चस्व मिळवण्याचं स्वप्न अजित पवारांच्या ताकदीपुढे कमी पडेल असं या एक्झिट पोलमधून तरी दिसतंय तुम्हाला काय वाटतं या एक्झिट पोलचे अंदाज खरे ठरतील का तुमची मतं प्रतिक्रिया आणि अंदाज कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलबिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका